व्यासपीठावर उपस्थित माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम, तहसीलदार साहेब, सी ओ साहेब, माझे सहकारी, तसेच समोर उपस्थित पत्रकार बंधू, सर्व पदाधिकारी, शांतता समितीचे आमचे सदस्य, महिला महिला सदस्य, शांतता समितीचे सदस्य, तसेच गणेश गणेश मंडळाचे जे ग्रामीण तसेच शहरातले मंडळ अध्यक्ष तसेच पदाधिकारी. आजची बैठक घेण्यामागेचा हेतू की आपली पूर्वतयारी आहे. गणेशोत्सव जो आहे, आपला गणेशोत्सव जो साजरा होतो, गणेश गणेशोत्सवाला आपल्या जो पूर्व इतिहास आहे तो सर्वात प्रथम शिवाजी महाराजांनी गणेशोत्सव सुरुवात केली होती. स्वराज्यात एकात्मता राहावी, एकोपा राहावे या उदात्त हेतूनी गणेशोत्सवाची परंपरा आपल्या इथं सुरू झाली होती. आणि त्यानंतर अठराशे त्र्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला होता. कारण इंग्रजांच्या काळामध्ये आपल्या कुठल्याही समुदायाला किंवा धर्माला एकत्र येऊन कुठलाही कार्यक्रम करण्याचा अधिकार नव्हता, परंतु एक व्यासपीठ मिळावं यासाठी गणेशोत्सवाची सुरुवात झाली होती. आणि हा जो इतिहास आहे तो आत्तापर्यंत सामाजिक एकोपा सलोखा राखण्याचा जो इतिहास आहे तो आत्तापर्यंत चालूच आहे आणि तो चालूच राहणार आहे. आणि आपल्या जर पाचोरा शहराची परंपरा पाहिली तर मॅडम याला एक वेगळंच आगळं वेगळं इतिहास आहे. कारण आपण आत्तापर्यंत ज्या नोकऱ्या केल्या आहेत, गणपतीच्या मिरवणुका केलेल्या आहेत, त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी गुलालाचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. परंतु पाचोरा हे मी एकमेव शहर पाहिलं की तिथं गुलालाऐवजी फुलं उधळले जातात. त्याबद्दल मी नक्कीच सर्वांचं अभिनंदन करेल. कारण आम्ही नंदुरबारमध्ये नोकरी केली आहे, त्यानंतर इतर पण बरेच सेन्सिटिव्ह ठिकाणी गणेशोत्सवाचे बंदोबस्त केले आहेत. आणि जेव्हा ऐकायला मिळालं मला की येथे फक्त फुलंच वापरले जातात, तर नक्कीच कौतुकास्पद आहे आणि ही परंपरा नेहमीच चालू राहील अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. आपल्या जवळपास ग्रामीण आणि शहर असे एकूण ब्याऐंशी गणेश मंडळांची स्थापना या काळामध्ये होणार आहे. त्यापैकी शहरामध्ये एक अठरा गणपती बसवले जाणार आहे. ते रूट वगैरे आम्ही बघितलेला आहे. तर आजच्या या समन्वय समितीच्या शांतता समितीच्या मिटिंगाच्या अनुषंगाने हे पण एक आवाहन करतो की आपल्याला त्या दरम्यान कुठल्याही अडचणी येतात तर त्या अडचणी आज एकाच व्यासपीठा व्यासपीठावर नगरपालिका सी ओ आहेत, त्यानंतर तहसीलदार साहेब आहेत, आम्ही आहोत, तर त्या एम एस सी बीचे पदाधिकारी आलेले काही, तर आपल्या ज्याही अडचणी असतील, कारण आपल्याला अजून चार ते पाच दिवस आहेत गणेशोत्सव सुरू व्हायला, तर यामध्ये आम्ही शंभर टक्के सर्वच्या सर्व अडचणी पार पडून आपला आगमनाच्या सोहळ्यापासून तर विसर्जन मिरवणूक जी आहे ते अतिशय शांततेत पार पडेल यासाठी प्रशासनाकडून आपल्याला शंभर टक्के सहकार्य राहील आणि तो शांततेत पार पडेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. तर.